शिवराय मित्र, जय भीम. एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले. आणि आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे. मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे. आता हे 25,000 कुठून द्यायचे? आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे. आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे. आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर. अरे घर देता का घर? अरे कोणी घर देता का रे? अरे घर द्या रे घर. अरे कोणी घर देता का भाऊ? दे ना 2 रुपये दे रे भाऊ. अरे दे रे भाऊ 2 रुपये शेतकऱ्याला. अरे इंजिनियरला द्यायचे रे भाऊ, दे रे. बीडीओला द्यायचे, सीओला द्यायचे, विभागीय आयुक्ताला द्यायचे. मामू देव ना 2 रुपये दो मामू, 2 रुपये दो, दो मामू दो, दे दो मामू. ये खुर्ची पे बैठने वाले हिजड़े निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, बीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसे मांग रहे. भाऊ दे रे 2 रुपये दे रे, दे भाऊ दे, दे हो 2 रुपये दे हो. अरे ते पैसे मागून राहिले ना घरकुल वाले, 2 रुपये द्या ना साहेब. ए आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब, द्या ना 2 रुपये. ते घरकुलाचे बिल काढायला पैसे मागून राहिले साहेब. अ साहेब, अरे द्या हो साहेब. पगार चाललाय उडाली, पैसे दिले का? पैसे मागून राहिले का? आम्ही चाल मी देतो चालू करा. मला सीओला 2 रुपये देतो का बाबा? घरकुल बांधायला शेतकऱ्याला मदत करते का बाबा? दे ना बाबा. याच्यामध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्याची राख देखील आणली आहे. शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राख. हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही. सरकार आम्हाला घरकुल देते, मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे. कुठं पळाले?
ओ भाऊ, बाहेर चला.
कुठं गेले?
आले नाही ना.
कोण अजून?
टाइम झाला.
टाइम झाला ना भाऊ, आले का नाही? सर देता का 2 रुपये देता का सर? घरकुलाला इंजिनियर पैसे मागून राहिले सर, द्या ना 2 रुपये. द्या हो सर, द्या हो, गरीब आहे शेतकरी, गरीब आहे हो सर, द्या हो. पैसे मागून राहिले 25,000 रुपये द्या हो सर, द्या हो. घर बांधलं सर, द्या हो पैसे, द्या हो घरकुलाला 2 रुपये द्या सर. सर द्या लागले 2 रुपये द्या सर, द्या, द्या हो सर 2 रुपये.
आपल्याला कोणा पैसे दिले नाही भाऊ, इकडे तहसील मध्ये कोणी पैसे दिले नाही आपल्याला, गरीब शेतकऱ्यांनाच पैसे दिले भाऊ आपल्याला. आपण आता सीओला देऊ, बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्ताला पण देऊ. आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस निरीक्षक साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ. अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा. भाऊ 2 रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचे भाऊ, घरकुलवाल्या भाऊ देता का 2 रुपये? पैसे नाही तर. वा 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 भाऊ, तुमच्या पाया पडतो भाऊ, शेतकऱ्यासाठी द्यायला लागले भाऊ, धन्यवाद भाऊ. 10 रुपये दिले भाऊ, पाया पडतो. अरे भाऊ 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 धन्यवाद भाऊ, 10 रुपये भाऊ द्यायला लागले, 10 रुपये. इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत मिळून पैसे मागतो ते. ओ भाई सर, सर, सर 2 रुपये देता का सर? इंजिनियर पैसे मागू राहिले सर घरकुलाला. मॅडम देता का 2 रुपये? द्या हो मॅडम. सर देता का 2 रुपये? द्या सर. इंजिनियर घरकुलाला पैसे मागू राहिले सर आणि स्लॅब टाकला नाही म्हणते सर. साहेब आहे का? साहेब आहे का मध्ये?
नाही साहेब, नाही.
आणि साहेब नाही, मी इथं बसतो साहेब येईपर्यंत. पैसे मागू राहिले ते घरकुलाचे इंजिनियर. बीडीओला देऊ, सीओला देऊ, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला आपण देऊ याच्यातून. ते बघा भीक मागून जमा केलंय सर मी, एवढं एवढं भीक मागलं सर. आणि ही राख आहे ना सर, शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा आहे, टाळूवरचा लोणी आहे सर. त्यांना अधिकाऱ्यांना देऊ सर आपण. तुम्ही द्या सर 2-2 रुपये सर, 2-2 रुपये द्या सर गरीबांना. इंजिनियर पैसे मागू राहिले सर, 2 रुपये द्या सर. सर तुमच्याकडे नाही यायचं तर कोणाकडे जायचं सर आम्ही? सर द्या सर 2 रुपये. मॅडम द्या 2 रुपये. सर, सर द्या की 2 रुपये सर. सर, सर साहेब नाही ना सर मध्ये सर. अहो सर द्या की. आले आले साहेब आले. सर घरकुलाला इंजिनियर पैसे मागू राहिले सर. सर तुमच्या पाया पडतो सर, द्या सर. सर द्या सर 2 रुपये द्या सर, गरीबाला शेतकऱ्याला द्या हो सर, द्या सर. पैसे मागू राहिले सर इंजिनियर. बीडीओला देऊ सर आपण, सीओला देऊ सर, द्या सर. सर स्लॅब टाकलं म्हणते बिस्किटचा फोटो लागता, नाही तर पैसे नाही भेटत. नाही सर द्या सर, माझं झालं नाही सर अजून, मला पैसे लागतात सर, द्या हो सर, भीक मागतो सर, द्या सर भीक द्या. इंजिनियरला देतो सर, बीडीओला देतो सर, सीओला देतो सर, द्या सर 2 रुपये द्या सर. तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर? हे राख माहितीये का सर? हे राख हे शेतकऱ्याची अंगाची जाळलेली राख आहे सर. द्या सर, द्या सर, 2 रुपये द्या सर. इंजिनियरला द्या सर. इथं बसतो मी, मागतो भीक मागतो sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.